ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. तिसऱ्या भाषेच्या सक्तीविरोधात मनसे आक्रमक, दादा भुसे यांना पुण्यात रोखण्याचा इशारा. राष्ट्रवादीतील राजकीय कलह पुन्हा समोर, शहराध्यक्षांच्या पतीवर गुन्हा दाखल. Republican Party of India Athawale गटाची पुणे कार्यकारिणी जाहीर. आगामी महापालिका निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर संघटना बळकट करण्याचा निर्णय. आणि पुण्यात राजकीय धुरळा, शिंदे ठाकरे गटात पोस्टर युद्धाने वातावरण तापलंय. पोस्टर युद्धामुळे पुण्यातील राजकीय संघर्ष आणखी तीव्र होण्याची चिन्ह. आता पाहूयात सविस्तर वृत्त. शाळकरी मुलांवर तिसरी भाषा सक्तीने लादण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध होतोय. याच पार्श्वभूमीवर राज्याचे मंत्री दादा भुसे यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. जोपर्यंत हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला जात नाही तोपर्यंत दादा भुसे यांना पुण्यात पाय ठेवू देणार नाही, अशी प्रतिक्रिया मनसेचे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी दिली आहे. मुलांच्या हितासाठी तिसऱ्या भाषेच्या सक्तीविरोधात आवाज बुलंद होत असून सरकारने हा निर्णय पुनर्विचारासाठी तातडीने मागे घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
खरं तर शिक्षण विभागाचा एप्रिल महिन्यापासून जो सावळा गोंधळ सुरू आहे त्यामध्ये दादा भुसेंनी एक अध्यादेश काढला आहे की तिसरी भाषा सक्तीची असली पाहिजे. पूर्वी हिंदी भाषा सांगितली, नंतर मग 20 मुलं एकत्र येऊन जी भाषा सुचवतील ती भाषा शिकवली जाईल. पण मला वाटतं की पहिलीच्या विद्यार्थ्यांना तिसरी भाषा का हवी? आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी भाषा प्रत्येक मुलाला आली पाहिजे, ती मातृभाषा आहे. हिंदी आपली ही राष्ट्रभाषा नाही आहे, तरी पण हिंदीचा आग्रह छुप्या पद्धतीने खरं तर राज्य सरकार करत आहे. आम्ही त्याला कडाडून विरोध करत आहोत. मागच्या 5 ते 6 दिवसामध्ये आम्ही पुणे शहरातल्या प्रत्येक शाळांमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेलं पत्र पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. जर दादा भुसेंनी हा आदेश लवकरात लवकर पाठीमागे घेतला नाही तर मला वाटतं की जोपर्यंत आदेश होत नाही तोपर्यंत दादा भुसेंना मी पुण्यात येऊ देणार नाही.
कोणताही वैध परवाना नसताना 10 ते 20% दराने व्याज आकारून खासगी सावकारी करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या महिला शहराध्यक्षांच्या पतीसह 5 जणांविरोधात नांदेड सिटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सचिन राणोजी पोकळे असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी अजित पवार गटाच्या एका नेत्याच्या निकटवर्तीयाने फिर्याद दिल्याने या घटनेला राजकीय वळण मिळालंय. या घटनेमुळे दोन्ही गटांमध्ये तीव्र संघर्ष होण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढील तपास नांदेड सिटी पोलीस करतायत.
केंद्रीय मंत्री माननीय रामदास आठवले यांच्या आदेशानुसार Republican Party of India Athawale गटाची पुणे शहर कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. शहराध्यक्ष संजय सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली कोर कमिटीच्या विशेष बैठकीत ही निवड करण्यात आली आहे. आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीचा भाग म्हणून कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. पुणे शहर कार्याध्यक्षपदी बसवराज गायकवाड तर सरचिटणीसपदी महिपाल वाघमारे, श्याम सदाफुले, वसंत वनसोडे यांच्यासह उपाध्यक्षपदासाठी 46, संघटक पदासाठी 39 आणि सचिव पदासाठी 19 कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
या शहर कार्यकारिणीमध्ये 2 सरचिटणीस आणि 2 कार्याध्यक्ष आणि उपाध्यक्ष 46 लोक आहेत, संघटकपदी 39 लोक आहेत आणि सचिवपदी 19 लोक आहेत. असे 114 लोकांची कार्यकारिणी आपण या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आणि भविष्यामध्ये जे कार्यकर्ते पक्षामध्ये येण्यास इच्छुक आहेत अशा लोकांना सुद्धा आम्ही समावेश करून घेणार आहोत. येणाऱ्या महापालिकेमध्ये पक्षाची ताकद वाढवावी आणि त्यासाठी ही शहर कार्यकारिणी प्रामुख्याने काम करणार आहे. गेल्या महानगरपालिकेमध्ये आमचे 5 नगरसेवक होते. या महानगरपालिकेमध्ये त्याच्यापेक्षा दुप्पट किंवा त्यापेक्षा जास्त कसे होतील याचं आम्ही सगळं या शहराच्या भागामध्ये फिरून त्याची चाचपणी करत आहोत. आणि त्यासाठी खास जुलैमध्ये आम्ही एक मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यामध्ये खालच्या कार्यकर्त्यापर्यंत ही पद्धत आपण राबवणार आहोत. आणि सामान्य एखादा कार्यकर्ता असेल पण जो पक्षामध्ये प्रामाणिकपणे गेली कित्येक वर्ष काम करतोय अशा पण संधी देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
एकूण किती जागेची मागणी करतात पुणे महानगर?
कारण मी 20 जागांची मागच्या वेळेस आठवले साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये 20 जागांची मागणी केली होती आणि आमची तीच मागणी असणार आहे की आम्हाला 20 जागा मिळावी.
महायुतीसोबत का भाजपसोबत?
आम्ही भाजपसोबत आहोत.
पुण्यात शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट या दोन्ही गटांमध्ये पोस्टर युद्ध सुरू झालंय. शिंदे गटाने लावलेल्या पोस्टर्समध्ये उद्धव ठाकरे काँग्रेसच्या ऑक्सिजनवर असल्याचं दर्शवलंय, तर शिंदे यांनी हिंदुत्व जपल्याचं दाखवलंय. याला प्रत्युत्तर म्हणून ठाकरे गटाने शिंदे यांना उद्धव ठाकरे यांच्या पाया पडताना आणि फडणवीसांना मुख्यमंत्री पदाचा मार्ग दाखवताना लाचार संबोधलंय. या पोस्टर युद्धामुळे पुण्यातील राजकीय संघर्ष आणखी तीव्र होण्याची चिन्ह आहेत. येत्या 26 जूनला सातारा जिल्ह्यातील लोणंद येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं आगमन होतंय. त्यासाठी सातारा जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. लोणंद येथील मुक्कामानंतर हा पालखी सोहळा फलटण तालुक्यातील तरडगाव या ठिकाणी दिनांक 27 रोजी येणार असून त्या ठिकाणी असणाऱ्या पालखी तळावरती विविध उपाययोजना करण्यात आल्यात. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आनंद पवार यांनी.
चालते पावली पंढरीची वाट असं लाखो वारकरी म्हणत आज भक्तीचा जागर करत पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण होत आहे. सातारा जिल्ह्यात पालखी ही 26 तारखेला येणार असून सातारा जिल्ह्यातील लोणंद, तरडगाव, फलटण आणि बरड असा 4 मुक्काम या ठिकाणी पालखीचे असणार आहेत. तर प्रशासनाची जी तयारी आहे ती तयारी आपण पाहत आहोत. हे जे तुम्ही पाठीमागे पाहताय तो पाठीमागे पूर्णपणे जर्मन पद्धतीचा मंडप या ठिकाणी वारकऱ्यांच्या पावसापासून संरक्षण होण्यासाठी या मंडपाची निर्मिती करण्यात आलेली आहे. चारही पालखी तळांवरती असे जर्मन पद्धतीचे मंडप उभारण्यात आलेले आहे. त्याचबरोबर फलटण नगरपालिकेच्या वतीनं जी व्यवस्था आहे, रस्ते असेल, स्वच्छता असेल, पाण्याची व्यवस्था असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवस्थाही या ठिकाणी पूर्ण करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर जे पालखी तळ आहेत, तरडगाव, फलटण आणि जे बरड आहे, या तीनही पालखी तळांची जी व्यवस्था आहे ही व्यवस्था पूर्णपणे झालेली आहे. याबाबतची माहिती आपण जे फलटण शहर व तालुक्यातील जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्याकडून आपण घेऊयात.
आपण सर्वांना माहितीच असल्याप्रमाणे 28 जूनला संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं पालखी ही फलटण मुक्कामी येत आहे. या अनुषंगाने फलटण नगर परिषदेच्या माध्यमातून असेल, फलटण शहरातील तालुक्यातील जेवढे प्रशासकीय अधिकारी असतील, ऑफिसेस असतील, यांच्या माध्यमातून पालखीची तयारी ही पूर्ण होत आलेली आहे. आपण पालखी तळावरती पाहू शकता त्याप्रमाणे दर्शनबारीची व्यवस्था असेल, विद्युत व्यवस्था असेल, रोडचं काम असेल, इतर जे काही छोटी मोठी कामं असेल, स्वच्छता असेल, या सर्व कामं ही पूर्ण होत आलेली आहेत आणि पुढील 1 ते 2 दिवसामध्ये राहिलेली कामं सर्व पूर्ण होणार आहेत. नगर परिषदेच्या पाणीपुरवठा केंद्रावरती आपण 8 टँकर फिडिंग पॉईंट्स हे उभा केलेले आहेत. या ठिकाणी साधारणतः 10,000 लिटरचा टँकर हा 7 ते 8 मिनिटामध्ये भरून होईल. त्यामुळे नागरिकांना आणि वारकऱ्यांना शुद्ध पिण्याचा पुरवठा हा नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. जर्मन हँगरची व्यवस्था सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वतीने यावेळेस यशवंतराव चव्हाण हायस्कूल या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी वारकऱ्यांच्या सुविधेसाठी साधारणतः 150 डॉक्टर्स, फिजिओथेरपिस्ट हे मसाज करण्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. या सर्वांचे सुद्धा प्लॅनिंग हे पूर्ण झालेलं असून एक दिवस आधी ही सर्व डॉक्टरांची टीम या ठिकाणी येणार आहे आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी आम्ही सर्वजण तयार आहोत आणि चांगली चांगली सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. देशात 25 जून 1975 रोजी जाहीर झालेल्या आणीबाणीच्या विरोधात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि इतर संघटनांनी सत्याग्रह केला होता. त्याला 50 वर्ष पूर्ण होत असून 78 आणीबाणी योद्धांचा नाशिक जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयात सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित योद्ध्यांनी आणीबाणीच्या काळात भोगलेल्या त्रासाची कहाणी कथन केली. यापुढे शासनानं या योद्ध्यांना भरीव सहाय्य करण्याची मागणी करण्यात आली आहे. या मागणीचा प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवू असा विश्वास जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी यावेळी केला आहे.
आणीबाणीचे 50 वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने महाराष्ट्र शासनाचे आदेशाने जिल्हाधिकारी कार्यालय नाशिकमध्ये आणि त्याच्यासोबतच प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज ह्याचा एक कार्यक्रम घेतला जात आहे, ज्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये उपस्थित सर्व लोकतंत्र सेनानी यांना आमंत्रित करून त्यांचा सन्मान केला जात आहे. आज आम्ही सुद्धा इथे नाशिक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व लोकतंत्र सेनानी जे आहे त्यांना आमंत्रित केला होता. त्याच्यासोबत त्यांचा सन्मान करून त्यांचे जे एक्सपिरियन्स होते ते शेअर करण्याच्या, त्यांचे जे अनुभव होते, त्यांचे विचार होते ते व्यक्त करण्याच्या त्यांना संधी दिली, त्यांना सांगितलं. त्यांनी खूप चांगले त्यांचे विचार व्यक्त केले. त्याच्यासोबत तरुण पिढीसाठी ह्याच्यातून शिकायला काय भेटते त्याबद्दल त्यांनी खूप चांगले मेसेज दिले, त्यांचे अनुभव सांगितले. मला वाटते आणि ह्याच्यासोबतच महाराष्ट्र शासनाने जे एक निर्वाह भत्ता जे आहे ते पण दुगना करण्याचे जे अनाऊन्समेंट केलेली आहे आणि त्याबद्दल त्यांचे काही विनंती होती शासनाकडे की एक दोन जे विषय होते त्यांनी पॉईंट्स काढले, त्याबद्दल पण आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे की शासनाकडे आम्ही ते मुद्दे पाठवू आणि मला विश्वास आहे की त्याबद्दलसुद्धा शासन लवकरच.
साताऱ्यातील पोवई नाका येथे सकल मराठा मुस्लिम समाज यांच्या वतीने अबू आझमी यांनी वारीविषयी काही निर्बंध लावण्याच्या केलेल्या वक्तव्यावरून त्यांच्या फोटोला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आलाय. सकल मराठा मुस्लिम समाजाचे अरबाज शेख यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. अबू आझमी यांनी हजारो वर्ष सुरू असलेल्या वारीच्या परंपरेविषयी बेताल वक्तव्य करू नये, अन्यथा साताऱ्यातील मराठा मुस्लिम समाज जशास तसे उत्तर देऊ, असा इशारा अरबाज शेख यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातला पॉलिटिकल सुपारी किलर अबू आझमी याने वारंवार वेगळे वेगळे वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करत आहे. खऱ्या अर्थाने अबू आझमी हा व्यक्ती कुणाचा टॉय आहे, कोणाचा टॉय बॉय आहे हे प्रशासनाने एकदा बघितलं पाहिजे. ज्यावेळी नमाजीच्या बाबतीमध्ये घटना घडतात त्यावेळी हा माणूस बिळात लपतो आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक सामाजिक परंपरा असणारी वारी ज्यावेळी निघाली आहे त्या वारी त्या कार्यक्रमाला कुठेतरी हा व्यक्ती बरळतो असल्या काहीतरी दोन समाजामध्ये मराठी मुसलमान समाज आणि महाराष्ट्रातला मराठी समाज हा एकत्र असून गेले कित्येक वर्ष संत तुकाराम महाराजांपासून, अनगडशाह बाबांपासून, संत मोहम्मद महाराजांपासून, त्यानंतर आमच्या साताऱ्याचे अकबरबुवा कुशीकरांपासून ही समता समानतेची वारी गेले शेकडो वर्ष चालू आहे. आणि अशी ही वारी चालत असताना अशा वारीच्या बाबतीमध्ये एकदम खालच्या पद्धतीचं बोलणं की ही वारीला का अडवलं किंवा ह्या वारीला का निर्बंध लावले जात नाही. अरे मूर्खा, तू तुझ्या बुद्धीला निर्बंध लाव.
ही वारी हजारो वर्ष चालत आलेली वारी आहे आणि अशीच हजारो वर्ष पुढे चालली जाणार आहे. ही समता समानतेची वारी आहे, बंधुतेची वारी आहे. खऱ्या अर्थानं आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं राजकारण डोक्यात घेऊन आपल्या UP बिहारवाल्या भाऊबंधांना खुश करण्यासाठी आणि कुणातरी व्यक्तीच्या हातात टूल देण्यासाठी हा अबू आझमी नावाचा मूर्ख माणूस बरळतोय.
सरन्यायाधीश भूषण गवई यांचे आज अमरावती विमानतळावर आगमन झालं. यावेळी उपस्थितांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. त्यांच्या स्वागतासाठी खासदार बळवंत वानखेडे, विभागीय आयुक्त श्वेता सिंघल, विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे आदी मान्यवर उपस्थित होते. विभागीय आयुक्त श्रीमती सिंघल यांनी लाकडावर कोरीव काम केलेली भारताच्या संविधानाची उद्देशिका त्यांना भेट दिली. प्रसिद्ध उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोड्या प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. या प्रकरणात एन्काउंटर झालेल्या अमोल खोतकरच्या बहिणीला पोलिसांनी अटक केली आहे. रोहिणी खोतकर असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे. पोलिसांनी तिच्या घरी जाऊन झडती घेतल्यानंतर तिच्याकडून 22 तोळे सोनं, 7 जिवंत काडतुसे हस्तगत केली आहेत. आठवड्याभरापूर्वी तिच्याच सांगण्यावरून दरोड्यात चोरी झालेली 30 किलो चांदी एका गॅरेजमध्ये ठेवलेल्या गाडीत सापडली होती.
MIDC Waluj police स्टेशनला जो दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता त्याच्यामध्ये आम्ही आतापर्यंत 21 आरोपी अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये अमोल खोतकर याची बहीण रोहिणी खोतकर तिला पण काल अटक करण्यात आलेली आहे आणि तिच्याकडून 220 ग्रॅम सोनं हे रिकवर केलेलं आहे. ते दरोड्यामध्ये जे चोरीला गेलं होतं ते रिकवर झालेलं आहे. याच्यासोबतच तिच्या घरी घरझडती घेतली त्यावेळेस गावठी कट्ट्याचे 7 जिवंत राऊंडसुद्धा त्या ठिकाणी मिळालेले आहेत. आमचा अधिकचा पुढील तपास सुरू आहे. आतापर्यंत याच्यामध्ये 794 ग्रॅम सोनं रिकवर झालेलं आहे, 32 किलो चांदी आहे, 8 लाख रुपयाची रोख रक्कम कॅश रिकवर केलेली आहे आणि इतर वाहनं पण आम्ही त्याच्यामध्ये जप्त केलेली आहेत.
नागपूरमध्ये घडलेल्या हिंसाचार प्रकरणातील 9 आरोपींना अखेर न्यायालयाकडून दिलासा मिळालाय. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सर्व 9 आरोपींना 1 लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलाय. पुरावे आणि बाजू ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. या निर्णयामुळे आरोपींच्या कुटुंबियांनी आनंद व्यक्त केला असून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरूच राहणार आहे.
सर, काय झालं सर आज कोर्टामध्ये?
आज हायकोर्टाने 9 लोकांना जे राईट्समध्ये 9 लोकांनी बेल दिलेली आहे.
अच्छा, कशा आधारावर जे बेल दिले सर?
नाही, कारण त्या मेरिटवर दिलेली आहे, कारण त्यांचा काही रोल नव्हता, ते फक्त उभे होते, कोणाला घरून पकडून नेलं होतं, म्हणून हायकोर्टाने आज बेल दिलेली आहे मेरिट.
किती रुपये जात मुचलका? जात मुचलका किती सर?
1 लाख, 1 लाख.
Thank you.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut. ताल वाजे मृदंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिक जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसाने गोदावरीला पूर आलाय. शहर परिसरातील गोदाघाट ओव्हरफ्लो वाहत असून त्यात काही हौशी तरुण जीवावर उदार होऊन पोहायचा आनंद लुटतायत. सुरक्षा रक्षकांच्या समोरच तरुणाई जीव धोक्यात घालून रील फोटो सेशन करण्यासाठी रामकुंडातील पाण्यात उतरते. नुकतेच वाहून जाणाऱ्या एका तरुणाला सुरक्षा रक्षकांनी वाचवलं होतं. मात्र येणारे पर्यटक आपलं ऐकतच नाहीत, त्यामुळे त्रास होत असल्याची प्रतिक्रिया येथील सुरक्षा रक्षकांनी दिली आहे.
नमस्कार, माझे नाव उषा कातकाडे. मी इथे सुरक्षा दलात काम करते. आम्ही या राम घाटावर हे सुरक्षा म्हणूनच काम करतो. पाण्याची पातळी वाढल्यामुळं भाविकांना, काही स्थानिक लोकांना पण काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतं जास्त करून स्थानिक लोक. आणि भाविक लोकांनी सांगितलं तरी न ऐकता पाण्यात उतरणे, मुलांना आंघोळ घालणे हे चालूच असतं, गाड्या धुणे, किती सांगितलं तरी. तर त्याचा समोर काय विचार येतो सगळ्यांना, सुरक्षा रक्षक असून सुद्धा भाविक हे ऐकत नाही किंवा आमचं लक्ष नाही देत, हे चुकीचा अर्थ पोहोचला जातो. तर सगळ्यांना विनंती का सर्वांना जे आम्ही काही सांगतो त्यांच्या सुरक्षेसाठीच सांगतो, तर त्यांनी ऐकावे कृपा करून.
मंडळ, मी सिक्युरिटी गार्ड आहे. इथले भाविक ऐकतच नाही. मी शीतल योगेश पगारे. या आहे ना, आम्ही यांना खूप शिट्ट्या वाजवतो, चप्पल घालू नका, पुढे जाऊ नका, पाण्याची पातळी वाढलेली असते, पण तरी ऐकतच नाही आहे. आता हे भाविकांनी आम्हाला सहकार्य करावं हीच एवढी विनंती.
सासवडहून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान केलेल्या संत सोपान काकांच्या वारीने आज दुपारी 12:30 वाजता नीरेमध्ये प्रवेश केला. गावकऱ्यांच्या उत्साहात आणि विठ्ठल नामाच्या गजरात पालखीचं आगमन झालं. यावेळी पारंपरिक पद्धतीने फुलांच्या वर्षावात आणि विठ्ठल गजरात या सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. पुरंदर तालुक्यातील हा शेवटचा मुक्काम असून आता ही पालखी सोहळा पुढे बारामती तालुक्यात प्रवेश करणार आहे. पुढचा मुक्काम निंबूत येथे असणार आहे. सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसरात सकाळपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पाटण तालुक्यातील उत्तरमांड धरण भरल्याने सांडव्यावरून पाणी वाहू लागले, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.